नमस्कार, माझे नाव तेजस्विनी मंगल नितीन काकडे आहे. माझ्या शाळेत मी आता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जी प प्रा शाळा रायपूर आहे. मी तुम्हाला सत्य घटना सांगत आहे माझ्या वर्गाच्या बाजूला झालेली. आमच्या आज आमच्या शाळेत एक फार वाईट घटना घडली, कारण काही माणसं बाभळीचं झाड तोडत होते व ते झाड बोलत असेल, अरे मला का तोडता? माझ्या अंगावर काही पक्ष्यांचे घरटे आहेत, मला तोडू नका, त्या पाखरांना फार दुःख वाटेल रे. व माझ काही माझे मित्र मला पाहतात, माझ्या अंगावर काही असलेली घरटं पण पाहतात घरटं पण पाहतात पाहतात. मी तुला काहीच केलं नाही, मग तू मला का तोडतोस? मी तुला तर हवा, फळे देतो आणि तू मला धोका देतोस का रे? कदाचित ते झाड बोलत असेल, अरे सोडा, मा मला माझ्या अंगावर काही घरटे आहेत व त्यात पिल्लेसुद्धा आहेत, अंडी अंडी पण आहे, मला व त्या पाखरांना जगू द्या रे. मला तोडून तुम्हाला काय मिळणार आहे? मला तोडून तुम्हाला काय मिळणार आहे आहे मला तोडून? अरे या शाळेतली लेकरं मला पाहतात व माझ्या अंगावर असलेली पाखरं पण पाहतात व घरटे पण पाहतात रे. कदाचित ते पाखरं येत असतील मला पिल्लांना खाऊ घेऊन, प्लीज मला सोडा. अरे तिकडं पहा, ती चिमणी खाऊ घेऊन अरे येत आहे. अरे तिकडं पहा, ती चिमणी खाऊ घेऊन येत आहे येत आहे. मला सोडू मला सोडा. ती पाखरं बोलतील की तू आम्हाला धोका दिलास, आम्ही तुझ्या भरोश्यावर आमचे घरटे बांधले व तुझ्याकडे घ अंडी पण ठेवलं आणि आणि तू आम्हाला धोका देतोस. मी त्या झाडावर शिंपी, चिमणी, बुलबुल, खंड्या, कोथाल, राघू मैना, भांगपाडी मैना, मुनिया, आता मला काय दिसेल? मला फार दुःख झालं. आता मला काय दिसेल? मला फार दुःख झालं. अरे बाकीचे झाडाला फार दुःख झालं असेल असं सगळ्या झाडाची मान खाली झाली असेल. कदाचित कदाचित बाकीचे झाड बोलत असतील, अरे माझ्या मित्राला सोडा, अरे माझ्या मित्राला सोडा, तो माझा जिवलग मित्र आहे. मी आता कोणाशी खेळू, कोणाशी हसी मजा करू, कोणाला चिडू, कोणाला माझ्या झाडाचे फळं देऊ, को कोणाला माझ्या मुळातून स्पर्श करू? अरे नका तोडू त्याला, त्याच्या अंगावर काही पक्ष्यांचे घरटे आहेत. अरे नका तोडू त्याला, त्याच्या अंगावर काही पक्ष्यांचे घरटे आहेत व त्यात पिल्लूसुद्धा आहे. त्याची काय गलती रे? ते ते तुला काय दिस तू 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 त्याला काय देशील? ते झाड तरी तुला फळ, हवा, पक्षी, सावली देतं. पहिले त्याचा पहिले त्याचा वास हिरवागार व तोच वा व आनंदाचा पण होता. आता तोच वास दुःखाचा झाला. मला तिथे फार वाईट वाटलं. एक एक मुलगी त्यावर घरटं करत होती. तिच्या तोंडात गवताचे घास होते. तिला कळालं की हे झाड तुटत आहे आहे. मग ती झा ते झाड बोललं की अरे जा अरे जाग मुंडियाल, मी यानंतर तुला कधीच दिसणार नाही. तू दुसऱ्या झा दुसऱ्या झाडावर जा व तिथं घरटं कर. पण ते पाखरू म्हणत असेल, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. पण झाड म्हणत असेल, अरे जाग, तुला माझी शपथ आहे, जाग मुंडियन, तुला माझी शपथ आहे. मग ती पाखरू गेला असेल. माझ्या डोळ्यात पहिले पाखरू दिसतात, पण आज पण आज अश्रू दिसत आहेत. मला फार वाईट वाटलं, कारण त्या झाडावर मला पक्षी दिसतात, पण उद्या काय दिसेल? त्या झाडावर पहिले मला पक्षी दिसतात, पण मला उद्या काय दिसेल?
जेव्हा त्या मिशनीचा आवाज आला तर मला वाटलं की कदाचित ते झाड ओरडत असेल ओरडत असेल, अरे मला वाचवा वाचवा. पण बाकीचे झाड बोलत असतील, अरे अरे मित्रा मी तुला अरे मित्रा मला माफ कर, त्या दुष्ट माणसापाशी माझं काय चालणार आहे, त्या दुष्ट माणसापाशी माझं काय चालणार आहे, म्हणून मी तुला वाचू शकलो नाही, म्हणून मी तुला वाचू शकलो नाही, नाही रे मला माफ कर. त्या नस त्या झाडाने हिरवागार शालू आणि पिवळे पान डुले घातले होते, पण ते झाड खाली पडलं तसं तसं मला धक्का बसला व माझ्या डोळ्यातून घळाघळा अश्रू येऊ लागले. आता त्या झाडाला काय वाटत असेल, त्याच्या अंगावर पाखरं नाही, घरटं नाही, अंडी पण नाही. त्या माझा जिवलग मित्र मला जाताना पाहून मला फार वाईट वाटलं. माझा आजचा दिवस वाईट. धन्यवाद.